दक्षिण मुंबईच्या जागेवर शिवसेना भाजप रस्सीखेच सुरू आहे. दक्षिण मुंबईची जागा भाजपासाठी सोडण्याचा आग्रह शिवसेनेकडून, मात्र जागा सोडण्यास नकार दिला जातोय. अरविंद सावंत यांच्या विरोधात असलेला रोष हा भाजपसाठी मदतीचा ठरणार आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघावरून आता शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, दक्षिण मुंबई मतदारसंघावरून आता शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय.
सुवर्ण, नक्कीच ज्या पद्धतीने दक्षिण मुंबईची जागा आहे ती खरं तर शिंदे गटाकडे आहे, मात्र त्या ठिकाणचा जो खासदार आहे तो ठाकरे गटाकडेच आहे. त्यामुळे ही जागा आहे ती भाजपाला सोडण्यात यावी अशी भाजपाची प्रामुख्याने मागणी पाहायला मिळते. कारण की ज्यावेळेस शिवसेना आणि भाजप ज्यावेळेस वेगवेगळे लढले होते विधानसभेच्या वेळेस आणि त्यावेळेस देखील ही मतं आहेत ती भाजपाला जास्त पडली होती. अशा पद्धतीची मतं असल्यामुळेच कुठेतरी ही जागा आहे ती भाजपला सोडण्यात यावी अशी मागणी प्रामुख्याने भाजपकडून होताना पाहायला मिळते.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी गणेश.